कडेगावात मतदारांची विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाला साथ, भाजपावर आत्मपरीक्षणाची वेळ, काँग्रेस जबाबदारी वाढवणारा निकाल. कडेगाव तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या निकालाने स्थानिक राजकारणात मोठी उलथापालथ घडवली आहे. 4पैकी 4 जिल्हा परिषद गट आणि 8पैकी 7 पंचायत समिती गण काँग्रेसच्या पारड्यात पडलेले असून आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली माजी जिल्हा परिषद सदस्य शांताराम कदम यांच्या साथीने काँग्रेसने वर्चस्व प्रस्थापित केले आहे. हा निकाल भाजपसाठी आत्मपरीक्षण करण्यास भाग पाडणारा आहे. गत निवडणुकीत 2017मध्ये भाजपने कडेगावमध्ये आपले वर्चस्व सिद्ध केले. जिल्हा परिषद अध्यक्षपद भाजपचे नेते संग्रामसिंह देशमुख यांच्याकडे होते. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांच्यासह भाजपाच्या स्थानिक नेतृत्वाने सत्ता मिळवली होती. मात्र यानंतर 3.5 वर्षांचा प्रशासन काळ आला आणि संपर्क कमी झाला. यावेळी मात्र चित्र पूर्णपणे बदलले. काँग्रेसने सत्ता खेचून आणली. भाजपाचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या कडेपूर जिल्हा परिषद गटातून काँग्रेसच्या विद्या कुंभार यांनी विजय मिळवला आणि या बालेकिल्ल्यातील हिंगणगाव बुद्रुक गणातून डॉक्टर जितेश कदम यांनी विजय मिळवला. तर सोनहिरा खोऱ्यातील चिंचणी गणातून दिग्विजय कदम यांनी राज्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवले. हे दोघेही माजी आमदार मोहनराव कदम यांचे नातू असून कदम कुटुंबातील तिसऱ्या पिढीतील नेतृत्व म्हणून पुढे आले आहेत. दोघांची पंचायत समितीत एंट्री होत असून युवा पिढीमध्ये त्यांच्या कामगिरीबाबत मोठं अपेक्षा निर्माण झाली आहे. Bureau report, SBN Marathi, Kadegaon.